नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य शासनाचा मोठा निर्णय, कर्मचारी निवृत्ती बाबत जाणून घ्या सविस्तर माहिती. दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. चला तर पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, निवृत्ती संदर्भामध्ये एक महत्त्वपूर्ण शासनाचा आदेश. या आदेशातून मोठी बातमी, महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शासनाने कोणता शासन निर्णय निर्गमित केला आहे, कोणकोणत्या बाबी शासन निर्णयात समाविष्ट करण्यात आल्या आहेत, या संदर्भातील संपूर्ण माहिती ही ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांच्या पन्नास आणि पंचावन्नव्या वर्षी सक्तीची निवृत्ती. एक जुलै रोजी एक महत्त्वाचा जी आर जारी करण्यात आला असून विभागाकडून विभागीय पुनर्विलोकन समितीच्या मार्फत स्थापन करण्यात आलेल्या नव्या शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. शासन निर्णयात नेमके काय स्पष्ट केले आहे ते पाहूया. त्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओतून पाहूया. त्यापूर्वी आपण आपणास विनंती आहे की आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या मित्रांना शेअर करून लाईक करायलाही विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण शासन निर्णय काय सांगतो या संदर्भातली सविस्तर माहिती. सदर शासन निर्णयात असे म्हटले आहे की महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियम दहा चार व पासष्ट नुसार अकार्यक्षम कर्मचारी यांना वयाच्या पन्नास ते पंचावन्नव्या वर्षी अथवा वयाच्या तिसाव्या वर्षी अर्हताकारी सेवा यापैकी जे अगोदर घडेल त्याची पात्रता तपासली जाणार आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांची तीस वर्षे सेवा पूर्ण झाल्यानंतर झाल्यानंतर किंवा त्याच्या वयाच्या पन्नास किंवा पंचावन्न वर्षी आधी जे घडेल त्याप्रमाणे पुनर्वलोकन केले जाणार आहे. या पुनर्वलोकन प्रक्रियेत सुयोग्य व कार्यक्षम अधिकारी यांना अधिकारी व कर्मचारी यांना त्यांच्या शासन सेवेत पुढे राहू दिले जाणार आहेत. तर यात जे कर्मचारी अकार्यक्षम आढळून येतील त्यांना शासन सेवेतून मुदतपूर्व सेवानिवृत्ती केले जाणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.